Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पोलीस निरीक्षक गणेश कराड माहूर शहरात रुजू झाल्यापासून एका पाठोपाठ ताबडतोब गुन्हेगारांवर कारवाया करीत असून अवैधरित्या दारू विक्री आणि मटका जुगार अड्ड्यांवर माहिती मिळताच धाडी टाकून कार्यवाही करत असल्याने शहरातील बौद्धपुरा परिसरात घराच्या आवारात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकून 9 जणांना ताब्यात घेऊन 15,500 रुपयांचा जुगार खेळण्याच्या साहित्यासह मुद्देमाल जप्त केल्याची घटना दिनांक 28 जुलै रोजी दुपारी 5:30 वाजता घडल्याने खळबळ उडाली आहे. नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप तसेच पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या अवैध व्यवसायाविरुद्ध मोहिमेची काटेकोरपणे अंमलबजावणी तसेच इतर अवैध धंद्यांविरुद्ध खुल्या मोहीम सुरू करून अवैध व्यवसाय करणाऱ्यात खळबळ उडवलेली असताना काही मुजोर माफियांकडून अवैधरित्या दारू विक्री सुरू होती. त्यामुळे त्या ठिकाणी धाडी टाकून त्यांचा मास उतरवत असताना अवैधरित्या जुगार अड्डे सुरू असल्याची माहिती मिळाल्याने आठवड्याभरात 2 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अन्नेई बोईनवाड, police head constable Gajanan Chaudhari, Prakash Gedam, Kailas Jadhav, Pawan Raut, Dnyaneshwar Khandade, चालक जाधव यांनी कामगिरी बजावली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे सोबत युनुस खान, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.